हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे की डाएट प्लॅन, पाच दिवसामध्ये तीन किलो किंवा दोन किलो वजन कसं कमी करायचं झटपट. तर हा झटपटवाला डाएट प्लॅन आहे आणि तुम्हाला वाटेल की बापरे आता याच्यामध्ये काय आहे, तर असं काहीच नाही आहे. जे पण आहे ते घरातल्याच वस्तू आहेत. जी पण रेसिपी शेअर दाखवणार आहे, रेसिपी दाखवणार नाही, क्वांटिटी दाखवणार आहे रेसिपीची, कारण की ऑलरेडी मी काल एक व्हिडिओ अपलोड केला होता रेसिपीचा म्हणून. आणि ज्या पण रेसिपी आहेत त्या साध्या साध्याच आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला पाच दिवस जर आपण हा कंटिन्यू डाएट घेतलेला आहे तर आपलं दोन किलो वजन आरामात कमी होतं पाच दिवसामध्ये. हा डाएट आहे अगदी सोपा. तर प्रोटीन याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात आहे, फायबर याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात आहे. तुम्ही असंही समजू शकता की आपल्याला पाच दिवस फक्त प्रोटीन आणि फायबरच घ्यायचे. पाच दिवसाच्या डाएटमध्ये प्रोटीन आणि फायबर, कार्ब्स आपल्याला घ्यायचेच नाही अजिबात, असं समजून चालायचंय. तर काय करायचंय, सर्वप्रथम उठल्याबरोबर आपण काय घेऊ शकतो आणि त्याच्यानंतर इथे तुम्हाला एक सांगायचंय मला, पहिले आपण आता पाच दिवसाचा डाएट घेतोय, दोन किलो वजन कमी करतोय, तर ज्यामध्ये पाच दिवसामध्ये आपला सत्तर ते पंच्याहत्तर पर्सेंट डाएट आहे. पण आपल्याला पंचवीस पर्सेंट अगर काय करायचंय तर आपल्याला वर्कआउट करायचंय, तेव्हा आपलं छान असा आपल्याला रिझल्ट भेटतो. आता अजून एक तुम्हाला वाटेल की पाच दिवसात दोन किलो कमी झालं तर मग काय स्टॉप करायचं का, आम्हाला तर जास्त वजन कमी करायचंय. तर तुम्ही दोन ते तीन दिवसाचा ब्रेक घ्यायचा आणि परत दहा पाच दिवसाचा हा डाएट फॉलो करायचा, परत दोन ते तीन दिवसाचा ब्रेक घ्यायचा आणि परत हा डाएट फॉलो करायचा. असं कंटिन्यू करायचं जोपर्यंत टार्गेट आहे तोपर्यंत कंटिन्यू करू शकता. याच्यामध्ये अशक्तपणा, कमजोरी येण्याचं असं काही कारण नाही आहे, कारण की याच्यामध्ये आपल्याला फायबर आणि प्रोटीन खूप जास्त प्रमाणात भेटणार आहे. तर पटकन सकाळी उठायचं आहे आणि त्याच्यानंतर काय करायचंय बघू. आता इथे पहिली झोपेतनं उठल्याबरोबर बिना ब्रश केल्याची खाली पोटाने आपल्याला ही ड्रिंक घ्यायची आहे, तर त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे गॅसवरती टोप ठेवला, एक ग्लास पाणी घातलेला आहे याच्यामध्ये आणि इतकी छान ही ड्रिंक आहे ना की म्हणजे ना आपल्याला सारखं कफ वगैरे होत असेल त्याच्यासाठी पण फायदा करणार आहे. आणि आपल्याला कफ वगैरे होतो ना त्याच्याने आपलं वेट जास्त वाढत जातं, कमी होत नाही, तर त्याच्यासाठी ही ड्रिंक खूप फायदा करते. आपलं डायजेशन चांगलं होण्यासाठी पण ही ड्रिंक खूप फायदा करते. पोट आपलं साफ होण्यासाठी पण ही ड्रिंक आपल्याला खूप जास्त फायदा करते. आणि मेन मुद्दा आहे की आपलं वेट कमी करण्यासाठी देखील आपल्याला खूप जास्त फायदा करते. आता इथे एक ग्लास मी पाणी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये कोणत्या दोन वस्तू घालायच्या आहेत त्या तुम्हाला दाखवते. पाणी आता गरम होत चाललेलं आहे. इथे मी थोडीशी अद्रक घेतलेली आहे, तुम्ही अद्रकीची पावडर घेऊ शकता, सुंठ सुंठ पावडर पण घेऊ शकता, किंवा आपल्या घरामध्ये अद्रक तर नेहमीच अवेलेबल असते. आता हे छान असं बॉईल होऊन द्यायचं आहे पाणी याला.
अद्रकीचे इतके चांगले गुणधर्म आहेत ना की आपला कफ कफसाठी पण चांगली आहे, आपल्या तब्येतीसाठी पण खूप चांगली आहे. फक्त ही कोणी वापर करू नये ड्रिंकचा की ज्यांना पाईल्सचा वगैरे प्रॉब्लेम आहे, गरमी आहे शरीरामध्ये, त्यांनी थोडंसं कमी प्रमाणात घेऊ शकता किंवा स्किप देखील करू शकता जास्त प्रॉब्लेम असेल तर. पण नॉर्मल आहेत आपल्यासारखी तर त्यांनी न नक्कीच ही ड्रिंक एकदा पाच दिवस ट्राय करायची आहे. पाच दिवसाचा डाएटमध्ये ही ड्रिंक आपल्याला रोज घ्यायची आहे सकाळी खाली पोटाने. आता छान हे बॉईल झालेलं आहे. आता इथे गॅस बंद करायचा आणि एका कपामध्ये मी ट्रान्सफर करून घेते. आता एका कपामध्ये मी हे ट्रान्सफर करून घेतलं पाणी अद्रकीचं. तर तुम्ही कलर पण बघू शकता किती छान अशी ऑब्झर्व झालेली आहे ना अद्रक याच्यामध्ये. आता इथे दुसरी वस्तू आपल्याला कोणती ॲड करायची आहे तर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे लिंबाचे पाच सहा थेंब आणि हे आठवणीने घालायचे आहे. याचा पोटाचा घेर आपल्याला खूप कमी होतो आणि आपल्याला ॲसिडिटीचा वगैरे प्रॉब्लेम असेल, गॅस वगैरे सारखा बनत असेल त्याच्यासाठी देखील खूप फायदा करतं. तर इथे तुम्ही मध देखील ॲड करू शकता, पण आपण पाच दिवसाच्या डाएटमध्ये इथे स्किप केलेला आहे, गोड कोणतीच पदार्थ आपण खाल्लेला नाही इथे. तर इथे मी फक्त याच्यामध्ये दोन वस्तू घातलेल्या आहेत, लिंबू लास्टला घातलं ते आणि पहिले अद्रक. आता हे आपल्याला जेवढं सहन होतंय तेवढं चहासारखं असं सिप सिप करत पिऊन घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला हे पिऊन झाल्याच्या नंतर पोट वगैरे साफ झालेलं आहे आपलं, तर छान वर्कआउट करायचं आहे आपल्याला अर्धा तास. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती खूप सारे एक्सरसाइजचे व्हिडिओ आहेत ते बघू शकता. आणि अजून तुम्हाला फायदा पाहिजे असेल, योगा तुम्हाला चांगल्या पद्धतीने करायचा असेल, तुम्हाला स्थूलता आणायची असेल बॉडीमध्ये, तर तुम्ही माझे योगा क्लास देखील जॉईन करू शकता. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, डाएट प्लॅन वर्कआउट सगळं असणार आहे एका महिन्याचं. तर इथे आपल्याला ही ड्रिंक आता सिप सिप करत पिऊन घ्यायची आहे. आता छान आपलं अर्धा तास वर्कआउट करून झालेलं आहे आणि त्याच्यानंतर पंधरा ते वीस मिनिटांनी आपल्याला छान भूक पण लागलेली आहे. तर आपण इथे घेतलेला आहे एक ब्लॅक कॉफी घेतलेली आहे, याच्यामध्ये साखर अजिबात ॲड नाही आहे. आणि इथे घेतलेले आहेत मी व्हाईट काबुली चणे. तर हे चणे आहेत ना फक्त तव्यावरती रोस्ट केलेले, काही असं तामझाम केलेलं नाही याच्यामध्ये, फक्त भाजून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता तव्यावरती. आणि थोडंसं थोडंसं काळं मीठ आणि बस आपली चिली फ्लेक्स घातलेली आहे, थोडंसं ऑइल घालून असं मस्त खमंग भाजून घेतले शॉर्टकट. आणि हा हे रात्री भिजत टाकले होते मी, तुम्हाला आठवण नसली तर तुम्ही दोन तास अगोदर कोमट पाण्यामध्ये पण भिजत टाकू शकता. आणि इथे आता तुम्ही म्हणाल हे चणे खायचे का, तर इथे ऑप्शन आहे, तुम्ही काळे चणे घेऊ शकता, मूग घेऊ शकता, मटकी घेऊ शकता आणि क्वांटिटी तुम्ही एवढी प्लेट भरून देखील घेऊ शकता. मी एवढ्याच क्वांटिटीमध्ये माझ्यासाठी घेतलेले. आणि इथे मी घेतलेले ब्लॅक कॉफी माझ्यासाठी. तुम्हाला ब्लॅक चहा घ्यायचा असेल तो पण तुम्ही घेऊ शकता, फक्त याच्यामध्ये साखर ॲड करायची नाही. हा थोडासा गुळाचा तुकडा तुम्ही ॲड करू शकता, हवं तर स्किपच करायचं आपल्याला पाच दिवस गोड खाणं. आता हा झाला आपला मस्त प्रोटीन आणि फायबरनी रिच हा नाश्ता. पाहिजे तर तुम्ही प्लेट भरून घेऊ शकता, नसेल तर एवढा पण खाऊ शकता. पाणी वगैरे पिऊन झालेले आहे. आता नाश्त्यामध्ये जे पण दाखवलं ते घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला जेवणामध्ये काय घ्यायचं आहे सगळं दाखवते, चला पटापट. तर दुपारच्या जेवणामध्ये पहिले येतं आपलं सलाड.
आणि दुसरं येतं आपल्या दुपारच्या जेवणामध्ये सेकंडला येतं आपलं दही. आणि हे दही मी जिरं टाकून घेतलेले, मला आवडतं म्हणून तुम्ही जिरा पावडर देखील टाकू शकता. थोडंसं याच्यामध्ये काळं मीठ देखील ॲड ॲड करू शकता. पण एवढी वाटी आपल्याला दही आणि एवढं वाटा एवढी वा एवढी प्लेट भरून आपल्याला सलाड. तर सलाडामध्ये तुम्ही बघू शकता कोणत्या गोष्टी आहेत, सगळ्या फायबर रिच आहेत. आणि दह्यानी आपल्याला असं अपचन होणार नाही आहे, गॅस वगैरे बनणार नाही, म्हणून आपल्याला दही देखील ॲड करायचंच आहे आपल्या दुपारच्या जेवणामध्ये. दही नसेल घ्यायचं तुम्ही एक ग्लास भरून इथे छास देखील घेऊ शकता, ताक. आणि त्याच्यानंतर इथे येतं थर्डला, तर हे आहेत आपले चणे. तर आपल्याला मी जसं पहिले बोलली की आपल्याला फक्त फायबर आणि प्रोटीन रिचच नाश्ता म्हणजेच जेवण करायचं आहे, नाश्ताही करायचा आहे आणि रात्रीचं जेवण देखील करायचं आहे. तर दुपारचं जेवण फक्त आपलं एवढंच असणार आहे. कढाईमध्ये थोडंसं तेल घातलं, राई जिरं घातलं गरम झाल्यावरती, आणि कांदा घातला उभा एक बारीक कट करून, टॅमॅटो घातलं, हळदी पावडर घातली, मिरची घातली, बस थोडंसं सगळं फ्राय केलं. आणि जे चणे मी घेतलेले आहेत ते बॉईल करून घेतले होते, मीठ त्याच्यामध्ये टाकलं थोडंसं आणि थोडंसं पाच मिनिटासाठी होऊन दिलं.
तर आता एवढा रेसिपी झटपट बनवलेली आहे आणि तुम्हाला देखील झटपट बनवायची.
झाली रेसिपी बनवून तयार.
आता एवढंही करून जर तुम्हाला चपाती, भात किंवा असं काही ना काही खायची क्रेविंग होतेच आहे, तर तुम्ही थोडीशी अर्धी छोटी अर्धीवाली भाकरी, ज्वारीची भाकरी ते घ्यायची आहे. शक्यतो टाळायचंच आहे पाच दिवसाच्या डाएटमध्ये. एवढा आहार आपल्याला दुपारचा खूप जास्त आहे, एवढं पण आपलं काही पोट नसतं की आपल्याला जास्त पाहिजे असतं. थोडीशी सवय ठेवायची, बारीक चावून खायचा प्रयत्न करायचा. पहिलं सलाड संपवायचं, नंतर दही आणि हे संपवायचं. आणि याच्यानंतर आपल्याला पंधरा मिनिटांनी पाणी प्यायचं आहे. हे खायच्या अगोदर आपल्याला दहा मिनिटं अगोदर पाणी प्यायचं आहे, दोन ग्लास. आणि परत हे खाल्ल्याच्या नंतर पंधरा मिनिटांनी आपल्याला परत पाणी प्यायचं आहे, नॉर्मल पाणी, थंड पाणी नाही आणि जास्त गरम पण नाही, नॉर्मलवालं पाणी. आता हा झाला आपला दुपारचं जेवण. आता संध्याकाळचा प्रॉब्लेम येतो की हा मला चार वाजता भूक लागते तर काय करू शकते मी. तर तुम्ही असेच काळे चणे फुटाणे असतात ना ते थोडेसे घेऊ शकता किंवा ब्लॅक कॉफी त्याच्यासोबत घेऊ शकता, नाहीतर तुम्ही एक ग्लास छास देखील दुपारच्या चार वाजताच्या नाश्त्यामध्ये घेऊ शकता. आता रात्रीचं जेवण आपल्याला काय करायचंय ते बघूया. आता दुपारचं जेवण झालं, नाश्ता झाला, संध्याकाळचा चारचं पण नाश्ता झाला. आता रात्रीच्या जेवणामध्ये मी इथे घेतलेली आहे डाळ पालक. तर ही जशी पण आपण घरामध्ये बनवतो त्याच पद्धतीने बनवलेली, काही वेगळी रेसिपी नाही आहे म्हणून इथे रेसिपी काही दाखवली नाही. तर इथे तुम्हाला मी इथे डाळ पालक घेतलेली आहे आणि थोडंसं एक गाजर घेतलेलं आहे कापून असं. तर इथे आपल्याला रात्रीच्या जेवणामध्ये एवढं सलाड घ्यायचं आहे, गाजर, आणि आपल्याला इथे डाळ पालक मी घेतलेली. आता इथे तुम्हाला ऑप्शनमध्ये अजून काय असू शकतं, तुम्ही मुगाची डाळ घेऊ शकता, तुम्ही ओट्सची पतली खिचडी घेऊ शकता, व्हेजिटेबल सूप देखील बनवू शकता. क्वांटिटी एवढीच ठेवायची. बघू शकता तुम्ही मोठी वाटी आहे, काही जास्त छोटी पण वाटी नाही. एवढी जरी वाटी आपण खाल्ली तर आपल्याला भरपूर होणार आहे रात्रीचं जेवण. आणि हे दोन्ही मिक्स करून आपल्याला म्हणजेच पहिले सलाड खायचं आहे आणि नंतर ही डाळ आपल्याला पिऊन घ्यायची आहे, खाऊन घ्यायची. आता इथे पाण्याचं पण जसं दुपारचं ऑप्शन सांगितलं की पंधरा मिनिटं अगोदर तुम्ही दहा मिनिटं अगोदर दोन ग्लास पाणी पिऊन घ्यायचं. जेवण झाल्यावरती परत पंधरा मिनिटांनी तुम्हाला पाणी प्यायचं हे खाल्ल्याच्या नंतर. आता इथे रात्री झोपताना आपण काय घेऊ शकतो, तर तुम्ही बडीशेपची ड्रिंक घेऊ शकता, जिऱ्याची ड्रिंक घेऊ शकता किंवा साधं आपलं नॉर्मल गरम पाणी देखील करून पिऊ शकता रात्री झोपताना. शतपावली करायला विसरायचं नाही. तर हे झालं आपलं रात्रीचं जेवण आणि ड्रिंक सांगितली ती.
आता जे पण तुम्हाला दिवसभराचं रुटीन दाखवलंय ना तेच घ्यायचं आहे. आणि इथे तुम्हाला मी दुसरे पण म्हणजेच तुम्ही एकच पदार्थ खायचा आहे का तर असं नाही, मी तुम्हाला दुसरे पण ऑप्शन त्याच्यामध्ये दिलेले आहेत तर ते पण तुम्ही फॉलो करू शकता. पण आपल्याला फायबर आणि प्रोटीननीच ह्याच गोष्टी खायच्या आहेत पाच दिवस. आणि साखर एकदम बंद, चहा एकदम बंद, घेतला तरी ब्लॅक चहा घ्यायचा आणि ते देखील साखर न वापरता साधा गुळाचा चहा घेऊ शकता, थोडाफार गुळ टाकून किंवा बिना ब्लॅक चहा, बिना विदाऊट शुगर, तर असं पण घेऊ शकता. साखरेचे पदार्थ अजिबात नाही घ्यायचे, थोडंसं डाएट फॉलो करायचा, खूप चांगला रिझल्ट भेटतो, चेहऱ्यावरती नॅचरल ग्लो देखील येतो, प्रोटीन फायबर जास्त भेटतं, तर करायला काहीच हरकत नाही. जर एवढी मेहनत जर आपण केलेली ना, आपण जर सुंदर त्याच्यानंतर दिसणार आहोत, फिट्ट आपण दिसणार आहोत, तर ही मेहनत आपल्याला काहीच हरकत नाही करायला. अशी मेहनत आपण नेहमी करू शकतो. मग आपल्याला जर याच्यामध्ये यश भेटलं तर यश तुम्हाला नक्कीच भेटणार आहे. याच्यामध्ये शंभर टक्के गॅरंटीने सांगते, तुमचं पाच दिवसात दोन किलो वजन तर आरामात कमी होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. कामाचा तर खूप जास्त आहे, तुम्हाला वजन कमी करायचं आहे, तुमच्या मैत्रिणींना करायचं आहे, कोणाला आजूबाजूवाल्यांना करायचं आहे त्यांना देखील शेअर करा. आणि इथे स्क्रीनवरती आजूबाजूला कुठेतरी नंबर दिसतोय तो देखील नोट करून घ्या. जर तुम्हाला खरोखर आवश्यकता आहे, तुमच्याकडनं होत नाही, जास्त जास्त वेट आहे तुमचं, काय करावं समजत नाही, कोणती रेसिपी खावी, तुम्ही सांगितली तशी खावी की अजून काय वेगळं करावं, तर त्याच्यासाठी तुम्ही योगा क्लास जॉईन करू शकता. त्याच्यामध्ये एका महिन्याचा डाएट प्लॅन आणि वर्कआउट असणार आहे, दीड तासाचं सेक्शन, तर त्याच्यामध्ये तुमचं छान असं वेट पण कमी होणार आहे. तर तुम्ही नंबर नोट करून घ्या आणि एनी टाईम मला कॉल करू शकता. तर भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.